नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये मालिकेला आता नवीन वळण मिळून अतिशय सुंदर आणि अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये आता लग्न होऊन राजवाड्यांच्या घरी आलेल्या स्वानंदीने आता दुसऱ्याच दिवशी सगळ्यात मोठा धमाका करून मल्लिकाची झोप आणि अंशुमनचे कंबरडे मोडून आता स्वानंदी ही राजवाड्यांच्या घरचा पहिल्याच दिवशी कसा नियम बदलवते आणि शेरास सव्वा शेर बनवून मलिकाला राजवाड्यांची खरी सून आता स्वानंदी ही कशी दाखवून देते आणि आजींचे मन पहिल्याच दिवशी जिंकून समरला देखील आता स्वानंदी ही कशी सत्याने जिंकून घेते आणि मलिका आणि अंशुमनचा डाव आता कसा धुळीस मिळवते आणि पहिल्याच दिवशी खरी स्वानंदी कशी आता मलिकासमोर येते आणि मलिकाची झांज उतरून आता स्वानंदी असे काय करते हे या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. प्रेक्षकांनो, आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की लग्नामध्ये मलिकाने स्वानंदीला आता खाली पाडण्यासाठी खूप काही डावपेच खेळलेले असतात, पण आदिराच्या संसारासाठी आणि आदिराच्या आनंदासाठी समर अखेर आदिराच्या निर्णयांमुळे स्वानंदीशी लग्न करायला तयार होऊन स्वानंदीशी लग्न करतो. आणि लग्न करून ज्यावेळेस आता दोघेही आता घरी येतात त्याच वेळेस मलिकाने तिची खेळी सुरूच ठेवलेली असते आणि तांदळाचं माप लपून ठेवत आता आजीने अखेर कमंडलू आणून त्यामधून आता स्वानंदीचा गृहप्रवेश केलेला असतो. पण नीतीने सुद्धा मलिकाला तिची भयानक शिक्षा दिलेली असते. ज्या वेळेस मलिका आता किचनमध्ये जाते त्याच वेळेस किचनमध्ये आता कपाट उघडताना अर्पिताने तिथेच ते तांदळाचं माप लपून ठेवलेलं असतं आणि तेच तांदळाचं माप मलिकाच्या डोक्यात पडते आणि मलिकाला त्याची शिक्षा मिळते आणि आजीसमोर आता मलिकाचा खरा चेहरा आलेला असतो. तांदळाचं माप लपून ठेवणारी तिसरी तिसरी कोणी नसून आणि रोहिणी मेडही नसून ती मलिका असल्याचे आता आजीला तर मात्र कळते, पण आता त्यानंतर स्वानंदीला इकडं खूप वाईट वाटत असतं आणि लग्नामध्ये हे काय होऊन बसलं आपल्या हातातून, आता त्या बांगड्या कशा गहाण ठेवल्या आणि आईने खूप मोठी चूक कशी केली आणि त्यामुळे आपल्याला राजवाड्यांच्या पारंपरिक असलेल्या त्या बांगड्यांची आता राखण देखील करता आलं नाही आणि त्या बांगड्या देखील आपल्याला सांभाळता आलं नाहीत, याचे आता स्वानंदीला वाईट वाटून स्वानंदी आता रडू लागते. तेव्हा आता आजी ही स्वानंदीला समजावते. आजी म्हणते, स्वानंदी अगं एवढं वाईट वाटून का घेतेस? आणि स्वानंदी म्हणते की आजी मला काय करावं ना ते कळतच नाही आहे. तर आजी म्हणते अगदी सोपी गोष्ट आहे स्वानंदी. स्वानंदी म्हणते काय? तेव्हा आता आजी म्हणते की भूतकाळातील सगळं काही विसरून जायचं आणि नव्या जोमाने पुन्हा सगळ्यांची मनं जिंकायची. ते ऐकताच आता स्वानंदी ही आजीकडे बघते, तर आजी म्हणते की आजपासून या आजीचं तुला स्वानंदी हे चॅलेंज समज, काही जरी झालं तरी सगळ्यांची मनं तुला जिंकायचीच आहे. आणि त्यासाठी आता सगळ्यात मोठा कानमंत्र आजीने आता स्वानंदीला दिलेला असतो. आता नेहमीप्रमाणे सरपोतदारांच्या घरी स्वानंदीला खूप काही चांगल्या सवयी असतात आणि त्या सवयीप्रमाणे सकाळीच स्वानंदी ही लवकर उठते. पहाटे उठून स्वानंदी तिचा आवरते, आंघोळ वगैरे करते आणि देवपूजा करण्यासाठी आता स्वानंदी ही गणपती बाप्पासमोर येते. सगळे राजवाडे आता झोपेत असतात आणि त्यानंतर आता गणपती बाप्पाची पूजा करून आता गणपती बाप्पाची आता स्वानंदी आरती घेऊ लागते आणि कुणीच उठलेलं नसतं, फक्त एकटी स्वानंदी असते. त्यामुळे एका हाताने घंटी वाजवत दुसऱ्या हाताने स्वानंदी आरती घेत असते. तर त्याच वेळेस इकडे आता आजी ही व्या योगासनं करत असते, तर इकडे अंशुमन मलिका ही झोपलेली असतात. त्या घंटीच्या आवाजाने आता अंशुमनची झोप मोड होते, मलिकाची सुद्धा झोप मोड उडते आणि कानाला हात लावून अंशुमन म्हणतो की एवढ्या सकाळी कोण आवाज करतंय? आणि समरला देखील आता तो आवाज ऐकू येतो. समर, अंशुमन, मलिका तिघेही आता झोपमोड होऊन खाली येतात. रागाने अंशुमन आता स्वानंदीकडे आणि रोहिणीकडे बघतो आणि रागाने रोहिणीला अंशुमन म्हणतो की रोहिणी, अगं तुला माहिती आहे ना राजवाड्यांच्या घरी सगळेजण उशिरा उठतात, तेव्हा का कसला आवाज करते? ते ऐकता शांत चित्ताने आता स्वानंदी म्हणते की मीच घंटी वाजवत होते आणि गणपती बाप्पाची आरती करत होते. आणि तेवढ्यात आता अंशुमन रागाने आता स्वानंदीकडे बघतो आणि म्हणतो की आम्हाला सकाळी झोपायचं असतं तेव्हा आवाज केलेला चालत नाही, माहिती नाही का? तर तेवढ्यात आजीसुद्धा तिथे आलेली असती. आजी आता स्वानंदीची ती आरती आणि ते प्रसन्न वातावरण बघते आणि घरात आता स्वानंदीने पहिल्याच दिवशी आरती घेऊन एकदम घरात एकदम आता प्रसन्न वातावरण करून टाकलंय आणि एकदम घरामध्ये ते धार्मिक वातावरण होताच आजीला खूप आनंद होतो. आणि आजी रागाने अंशुमनकडे बघते आणि म्हणते की अंशुमन, आता दररोज सकाळी सगळ्यांनी लवकर उठून आरतीसाठी यायचंय, कळलं का? ते ऐकताच आता अंशुमन मलिकाला मोठा धक्का बसतो आणि अंशुमन आता समरकडे बघतो आणि आता अंशुमन समरकडे बघत म्हणतो की दादा, म्हणजे आता तू ठरवलेले रूल्स आणि नियम सगळे बदलणार का? तर आता समर हा आजीकडे आणि स्वानंदीकडे बघतो आणि स्वानंदीने आता घरात पूजा करून एकदम भक्तिमय वातावरण तयार केल्याचे बघून आता समरला देखील काही बोलता येत नसते आणि समर देखील आता समरला देखील ते वातावरण एकदम आवडलेलं असतं. समर हा स्वानंदीकडे बघतो आणि त्यानंतर लगेच आता समर अंशुमनला म्हणतो की अंशुमन, अरे तू एका गोष्टीचा विचार कर, घरामध्ये आपण आपली झोपमोड झाली आणि आपण उठून बाहेर आलो, समोरचं वातावरण तर बघ, एकदम घरात आनंददायी भक्तिमय वातावरण झालं. आणि जर हे चांगल्यासाठी घडत असेल तर रूल्स बदलायला काही हरकत नाही. तेव्हा माझी या गोष्टीला पूर्ण सहमती असल्याचे समर आता इकडे अंशुमन मलिकाला सांगतो आणि आजी म्हटली त्यामुळे उद्या सगळ्या जणांनी लवकर उठून आरतीसाठी बाहेर यायचंय. ते ऐकताच आता इकडे अंशुमन मलिकाला मोठा धक्का बसलेला असतो आणि एकाच मिनिटात समर समरने स्वानंदीची बाजू घेऊन आता घरातील नियम बदललेला असतो. स्वानंदीच्या त्या वागण्यामुळे पहिल्याच झटक्यात स्वानंदीने खऱ्या अर्थाने समरचं आणि अय्याजीचं मन जिंकलेलं असतं आणि शेरास सव्वा शेर बनवून मलिकाची झोप उडवत अंशुमनची झांज उतरून आता स्वानंदीने सगळ्यात मोठं काम केलेलं असतं आणि राजवाड्यांच्या घराला खरं घरपण देण्यासाठी पहिलाच नियम आता स्वानंदीने बदलवलेला असतो. रागाने मलिका आता स्वानंदीकडे बघते आणि स अंशुमनला तर आता काय करावं कळत नाही. दोघेही रागाने थाय थाय पाय आपटवत तेथून निघून जातात. समर आता प्रेमाने आता इकडे स्वानंदीकडे बघतो तर स्वानंदी आता पुढे येते. पुढे येऊन स्वानंदी आता आजी आणि समरला आरती देते. दोघेही आता भक्तिभावाने आरती घेतात आणि ते समोरचं वातावरण बघून आता खरोखर स्वानंदी ही राजवाड्यांची खरी सून याची आता झलक बघायला मिळून आजीला आता सगळ्यात आनंद झालेला असतो आणि नक्कीच आपल्या या घराचा वारसा ही स्वानंदी पुढे अगदी जबाबदारीने आणि व्यवस्थित चालवील असे आजी आता मलिकासमोर आता तिला वाटून सगळ्यांना सांगते. तर आता समरला देखील स्वानंदीचं पहिलंच काम आवडलेलं असतं आणि स्वानंदीची बाजू घेऊन समरने त्याचा नियम बदललेला असतो आणि इकडे आता मलिका आणि अंशुमनचा झालेला असतो तो मोठा जळफळाट. तावा तावाने मलिका आता आतमध्ये येते आणि आतमध्ये येताच आता अंशुमन म्हणतो की बघितलं का मॉम, पहिल्याच दिवशी ही आपल्या डोक्यावर बसली आणि आपल्याला जड व्हायला लागली. मलिकाची सुद्धा आता तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि मलिका म्हणते की हिने तर पहिल्याच दिवशी सिक्सर मारला. अरे हिने तर आई सगट समरला देखील आपलंसं केलं आणि समरने पहिल्याच झटक्यात नियम बदलवला. तेव्हा आता मलिका म्हणते नाही नाही, मला ना काहीतरी करायलाच पाहिजे आणि या स्वानंदीला ना सगळ्यांच्या समोर तोंडायला पाडायलाच हवं आणि जर ही अशी डोईजड होत चालली तर आपलं या घरातील स्थान संपुष्टात येईल. मॉम, तुला काही कळतंय का? मलिका म्हणते कळतंय मला. आज या स्वानंदीने जे काही केलंय ना ते बघून तर मला वाटतंय की आता हा समरसुद्धा लवकरच या स्वानंदीच्या ताब्यात जायला वेळ लागणार नाही. अंशुमन म्हणतो की मॉम, मी सुद्धा तुला तेच सांगतोय, काहीतरी कर लवकर. लग्नामध्ये तुझे सगळे डाव फेल गेले, पण आता आता ही मुलगी घरात येऊन ही राजवाड्यांची सून झाली आणि आपल्या डोक्यावरती बसायला चालली. आता मलिका विचार करू लागते. मलिका म्हणते की अंशू, तू काही काळजी करू नकोस. आता दुपारच्या जेवणाच्या वेळी बघ मी काय डाव खेळते ते आणि ज्या वेळेस सगळेजण जेवायला बसतील ना त्यावेळेस आता असं काहीतरी घडेल की स्वानंदीचं खरं रूप सगळ्यांच्या समोर येईल, कोणीही जेवणार नाही आणि स्वानंदी ही काय आहे ते सगळ्याला समजेल. अंशुमन म्हणतो की मॉम, काय आहे तुझ्या डोक्यात? तर आता मलिका म्हणते की तू आता बघतच राहा जेवणाच्या वेळेस काय घडतं ते. आणि इकडे आता सगळ्यांच्या नाकावर टिचून सकाळीच आरती घेऊन राजवाड्यांच्या घरात धार्मिक वातावरण तयार करून आता समर सगट आजीने आजीला स्वानंदीने खुश केलेलं असतं. आणि प्रेमाने आजी आता स्वानंदीकडे बघत समरला म्हणते की पिंट्या, बघितलं का, खरंच राजवाड्यांची सून पहिल्याच दिवशी घरामध्ये आपल्या कसं वातावरण तयार झालं. आणि दहा वाजेपर्यंत हा अंशुमन उशिरा उठत होता झोप आणि मलिकासुद्धा उठत नव्हती आणि सगळं घर कसं अगदी झोपेत एकदम मेल्यासारखं पडत होतं. पण आज बघ पहाटेच आपल्या घरात अगदी प्रसन्न वातावरण झालं. पिंट्या, मी तुला सांगते, माझी सून एक नंबर झाली आणि मला एक नंबर सून मिळाली आणि मी आता सगळ्या घराची जबाबदारी आणि घराच्या चाव्या लवकरच माझ्या सुनेच्या ताब्यात देणार आहे आणि हे घर मी माझ्या सुनेच्या ताब्यात देऊन मला खात्री आहे की पिंट्या माझी ही सून आपलं हे घर अगदी व्यवस्थित सांभाळणार आहे. तर समर आता स्वानंदीकडे बघतो आणि समरला देखील आता स्वानंदीचं ते काम आवडलेलं असतं. तर हळूहळू आता स्वानंदी कशी सगळ्यांना आपलंसं करते आणि सगळ्यांचं मन जिंकते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा. आणि प्रेक्षकांनो, या मालिकेच्या प्रत्येक अपडेटसाठी सगळ्यात अगोदर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.